नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी राणी, पलक्कड, कोनगड येथे राहते. माझ्या मुलाचे आयुष्य वाचवल्याबद्दल अनंतकोटी प्रणाम व धन्यवाद श्री परमज्योती कल्की. माझा मुलगा वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये काम करतो. संध्याकाळी तो कामावर जातो. गेल्या रविवारी तो त्याची बाईक घेऊन कामावर गेला. जवळच्या एका जंक्शनला त्याच्या बाईकची एका स्कूटरला धडक बसली. त्याच्या डोक्याला मार लागला व खूप रक्तस्राव सुरू झाला. रस्त्यावरच्या लोकांनी त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले. त्याची जखम बघितल्यावर डॉक्टरांनी त्याला शहराच्या हॉस्पिटलला पाठवले. एका ॲम्ब्युलन्समध्ये त्याला पलक्कड हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. यानंतरच आम्हाला त्याच्या अपघाताबद्दल कळवले. ह्या अपघाताबद्दल ऐकल्यानंतर माझ्या मुलाला वाचवण्यासाठी व त्याला रक्षाकवच देण्यासाठी मी लगेच श्री परमज्योती कल्कींना प्रार्थना केली. मी सत्यलोकला गेले व तिथे हवनात भाग घेतला. मला अजिबात ताण नव्हता किंवा कुठलाही नकारात्मक विचार माझ्या मनात आला नाही. आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोचलो तेव्हा त्याचा स्कॅन झाला होता आणि त्याला कुठल्याही मोठ्या जखमा नव्हत्या. त्याला हलक्या जखमा झालेल्या बघून डॉक्टरांनाही आश्चर्य वाटले होते. सर्वजण ईश्वराचे आभार मानत होते. हा खूप मोठा चमत्कार होता, कारण अपघात खूप गंभीर होता व त्याच्या बाईकची संपूर्ण मोडतोड झाली होती, पण त्याला मात्र कुठलीही मोठी गंभीर दुखापत झाली नव्हती. माझ्या मुलाला वाचवल्याबद्दल मी माझ्या प्रियतम श्री परमज्योती कल्कींचे हार्दिक आभार मानले. केवळ ईश्वरी कृपेने तो वाचला होता. जय बोलो अनुग्रह प्रदाता, जीवन रक्षा प्रदाता श्री परमज्योती कल्की की जय.